नमस्कार मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. सध्या सन मराठीवर चांगले विषय घेऊन नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. नुकतीच मी संसार माझा रेखते ही नवी कोरी मालिका दाखल झाली. या मालिकेमध्ये अभिनेत्री दीप्ती केतकर आणि अभिनेता हरीश दुधाडे हे कलाकार प्रमुख भूमिकेत दिसत आहेत. अशातच आता सन मराठीने आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या मालिकेचं नाव आहे तू अनोळखी तरी सोबती. आता या मालिकेमध्ये जीव माझा गुंतला फेम अभिनेत्री योगिता चव्हाण ही प्रमुख नायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. तर अभिनेता अंबर गणपुळे हा अभिनेता प्रमुख नायकाच्या रूपात दिसणार आहे. ही नवी कोरी मालिका येत्या पाच जानेवारीपासून सन मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. या नव्या मालिकेच्या रूपाने अंबर गणपुळे आणि योगिता चव्हाण ही जोडी पहिल्यांदाच एकत्र दिसणार आहे. तर गेल्या काही दिवसात योगिता चव्हाण ही खूपच चर्चेत आली होती, कारण ती सध्या तिचा नवरा सौरभ चौगुले याच्यापासून वेगळी राहते. मध्यंतरी या दोघांबद्दल सोशल मीडियावर खूप बोललं गेलं, परंतु अजूनही या दोघांनी त्यांच्या नात्याबद्दल स्पष्टीकरण दिलं नाही. अशातच आता योगिता चव्हाण ही नव्या मालिकेत प्रमुख नायिकेच्या रूपात दिसणार आहे. तर या दोघांच्याही कामाबद्दल सांगायचं झालं तर योगिता चव्हाण हिने जीव माझा गुंतला या मालिकेनंतर ती बिग बॉस मराठी सीझन पाच मध्ये सुद्धा झळकली होती. अंबरच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तो रंग माझा वेगळा यासोबतच दुर्गा या मालिकेत झळकला होता. आता या नव्या मालिकेत तो समीर हे पात्र साकारताना दिसतोय. आता अंबर आणि योगिताच्या या नव्या मालिकेसाठी सन मराठीवरील कोणती मालिका निरोप घेते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या नव्या मालिकेबद्दल आणि एकंदरीत सन मराठीच्या मालिकांविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.